आता आपण दुस-
तर आता बघा संध्याकाळचे आठ वाजलं तर आणि काही काम पण नाही, सगळं काम हे झालंय. आणि तर राजूला थोडा अभ्यास होता ते पण झालाय. कसला प्रोजेक्ट बनवायचा होता ते कागद पण आणला दुकानातनं रंगीत बघा. कसला ग राधो, कसला पेपर ते चार्ट पेपर काहीतरी म्हणले की मागाशी, नवीनच नाव ऐकते त्याच्यामुळे मला पण नीट कळना.
आ? हा आहे की. हा थांब. पोपट आण, पोपट पोपट
इकडे की तिच्याच नादी लागते, इकडे की ते आण ना लिहिलेलं.
इथं ठेव. हा
तर तिने ते प्रोजेक्ट बनवलाय, फळांची नावं, भाज्यांची, परत फुलांची का प्राण्यांची लिहिली का बाळा.
फुलांची पण
आणि हे एवढं लिहूस तर दुर्गाला मी ना लय संभवलं बघा, लय वैताग देत होते, सारखी येत होती हिच्याकडं. स्केच पेन घेतलं आणि त्याच्यावर रेषा वाढल्या, मग निम्मा कागद फाडून काढला. तर असं बघा एवढा मोठा हा प्रोजेक्ट आहे. मग स्केच पेनने पण लिहिलंय त्याच्यावरती आणि ह्या साईडचा कागद फाडला आणि दुर्गाने रेषा वाढल्या होत्या.
आणि आणि थांब.
बरं सगळ्यात तर नव्हतं वाढलं, तिला बाहेर घेऊन जायची मोबाईलवरती अभ्यास करत होती.
आणि इथं माझं नाव लिहिलंय, इथं माझं खाली लाव नाव जाऊ दे, ध्यानात नव्हतं.
ही डॉन बघ खाली नुसतं बाळा वरती लिहायचं असतं. तुला मी म्हणत होते पण मला तू काहीच करून देत नव्हती. तिला मी चांगल्या अक्षरात नाव हे टाकून देत होते, तर नको म्हणले, नको आता राहू दे, पन्नास जागा नको.
अय, इथं लिहिलं असतं तर, इथं लिहिलं असतं तर.
तर झालंय उद्या द्यायचं.
मिस
आणि आता म्हणते घर बनवायचंय.
हा मिस बोलल्या एक असलं प्रोजेक्ट आणि अजून घराचं नाहीतर मी तुम्हाला पाठवले त्याच्यातलं, नाही तुमच्या मनाचं बनवा कसं कसं.
तर
मम्मा अरे माझ्या छातीत आणली.
हाणू नको बाई, काहीतरी उद्योग होईल. तर स्वयंपाक पण नाही केला बघा, दुपारी बी स्वयंपाक केला होता.
हा इकडे ये. पोपट आण, पोपट पोपट
भाकरी, बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, भात केलता, डाळीची आमटी केली होती, ती शिल्लक आहे.
पोपट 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 पोपट.
फक्त एक पोरांपुरती ताजी भाकर करायची, बाकीचं मी आहे ती भाकर खावा म्हणलं.
ओ थांब. थांब.
आणि आत्यांना फोन केला तर येते म्हणलं थोड्या वेळाने. राधू काय करते?
काय नाही दुर्गा बघा मित्रांनो, मित्रांनो ऐका आता बघा दुर्गा काय आणते.
आणि ओ बघा छावा पिक्चर आहे ना ते पण उद्या ह्यांच्या शाळेत ना.
दुर्गा पोपट पोपट पोपट. अरे हिने तर सगळं आणलं. ते नाही थांब. हिने ते- हा पोपट कुठे? पोपट आण आण पोपट.
काय कालवा करताय? हा कुठं आहे दाखवा मला.
ए, येडे, येड, येडच आहे का हे? सगळंच आणतीय.
एकच घे की, नाटक काय करते?
हा, पोपट आण, पोपट पोपट पोपट.
तर शाळेमधनं बघा मुलं मुली जाणार होते, मेसेज पडला होता सकाळी बघा.
अरे अगं सगळं नको ना घेऊ, सगळं नाही घ्यायचं.
तर ह्यांना म्हणलं लावायची का राधाला, राधू मागं लागले ते छावा पिक्चर आहे ना ते बघण्यासाठी. आणि सागर भैया पण आज जाणार आहेत थोडं. आणि तर मी ह्यांना सांगितलं तर ह्यांनी नको म्हणायला लागलं, बघायसारखं आहे मुलांसारखं बघा, पण नको म्हणते तर माहीत नाही नेमकं दिवसा का संध्याकाळी, मला एवढं माहिती नाही. कधी जाणार आहे, दिवसा का संध्याकाळी?
पण माझ्याकडे दोनशे रुपये नाही.
पण पप्पा नको म्हणायला लागले, तर आताच पप्पांनी सांगितलं, मेसेज टाकलाय नको म्हणून, आताच विचारलं होतं.
नाही चल आहेत ना दोनशे रुपये.
बाप्पाचा बॅलन्स संपलाय, ते फोन लागत नाही इकडनं केला तरी. आणि माझ्या पण मोबाईलचा प्रॉब्लेम तोच आहे बघा, बॅलन्स संपला ना फोन लागत नाही, दुसऱ्याने केला तरी फोन बंद सांगतो. काय सिस्टीम आहे मला पण माहिती नाही. का उड्या मारते पोटात दुखाय, जेवायचंय का?
ऐका मित्रांनो, मम्मी त्याच्याकडे दोनशे रुपये आहेत.
हा ये इकडं. नाही बाई, आता शंभर रुपये गेलं, दोनशे होतं त्यातलं पण पन्नास गेलं, त्यातलं पन्नास उद्या लागायचं. उद्या भाजीपाला थोडंसं आणा म्हणलं, दोन तीन भाज्या काहीतरी त्या पन्नास रुपयामध्ये भागवा. मग ह्यांनी म्हणलं पेमेंट झालं तुला पैसे सोडतो, मग आण माळव, पैसे नाहीत संपलं.
दुर्गा सारखा डान्स करणार आहे आता.
तुला रोज काय ना काय लागतं, पैसे राहतात का जवळ?
किती रुपये आहेत?
पन्नासच राहिल्यात आता, उद्या डब्याला काय नाही, फक्त चार पाच भेंड्या आहेत. आता उद्या तेवढं द्यायचं, मग आम्हाला काहीच नाही, कोर आमटी करायची डाळीची, मग त्याच पन्नास रुपयाला आणायचे उद्या वस्तू माळव काय तरी. तर सगळं आवरलं घेतलं, मग असे भांडेच घासायचे राहिले. आणि मग अशी देवाला वात उदबत्ती केली होती. मी तुम्हाला लय दिवसात ना देवापाशी दाखवते, कारण मी आजारी होते भरपूर दिवस आणि देवाला पण बघितलं नाही काय नाही, आणि प्रॉब्लेम पण होता. मग सकाळी मी मस्त चांगलं देव हे धुतलं, देवपूजा केली आणि मग अशी वात उदबत्ती लावली होती, उदबत्ती विझून गेली. आणि दुर्गा मध्ये मध्ये करते त्या लय आगाव हाय दिसते पण नाटकं करते. हा पळ्या कळण का? ए हो माग इडे सारखी तोंडात बोट घालते.
फुगती या.
चल चल तिकडं. ओय उद्या बस किती वाजता येणार आहे विचारलं का त्या काकांना?
मला नाही माहिती.
सकाळी आले होते बस लवकर सव्वा सातलाच, उरकलं होतं पण डबा भरायचा होता, दार उघडच निघून पण गेले ते बस,
मम्मी दुर्गा काय म्हणते? बाई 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 मी किती
परत मागणं गेले. काय हा तर आता ही म्हणते मला घर बनवायचं आहे आणखीन. आणि काय
मिसने सांगितलंय
हम्म उद्या दिलं तर नाही का चालायचं?
नाही, उद्या तर सगळी मांडणी करून ठेवणार आहे, कारण का बुधवारी सुट्टी दिल्या त्याच्यामुळे.
जाऊ ओम लावला बाद झालं खेळायचं, बोल सारखंच जातोय बाहेर सायकल खेळायला.
मम्मी नाचा नाचा, उद्या शाळा नाही.
हा कोण म्हणलं शाळा नाही? हा ते ठेव की दुर्गाच्या हाती लागल्यावर कसं व्हायचं?
मग त्याला रबरच नाही गवत.
गुंडाळ तरी फाटल की, काय केलेलं उपयोग पण व्हायचा नाही. गेलं पोरीच्या हातात की झालं तुकडं तिकडं तिकडं पटांगणच होईन.
पापा आलं का?
पप्पा कुठलं यायला दोन चार दिवसांनी येतो म्हणून आपा कामावरती.
आपा आपा हा ग
तर असू द्या आता, काय करा ते पण कळा नाही. काय करायचं का राधा आता बसून बसून.
अगदी की ग मामा मामा मामा.
हम्म आणि बाहेर पण तुळशीला उदबत्ती लावली होती, ती पण उदबत्ती भिजली, कारण बराच वेळ झाला, अर्धा एक तास झाला लावली होती ना, तिने तरी कव्हर राहायचं. आणि बाहेर किती सगळे पाला पालाच पडतोय सगळ्या झाडाचा.
मम्मी छावा मूवी बघाय जायचंय.
नको म्हणतात पप्पा, पप्पा इथं नसल्या पप्पा कुठं लावत नाहीत माहिती ना.
छावा मूवी.
पप्पा आला जा पप्पा संग.
मम्मी ऐक की, आता आल्या का नाही ग छावा मूवी आता आता आणि मग मग ना अं, मला कोणतरी बोललं की परवा ती डिसेंबर मध्ये आली होती.
हम्म मोठी हा. कुठे?
ह्या डिसेंबर मध्ये.
तसं बराच दिवस झाला की आलं, चार पाच दिवस झाला असेल. म्हणजे मी ऐकलंय तेव्हापासून आता पाच सहा दिवस झालं.
मग डिसेंबर मध्ये कोण ग? दोन हजार चोवीस होत तेव्हा.
दात का खाते?
थंडी.
सकाळी सकाळी बाळाचं केस कट करायचं राहिलं. जा ना ममला बोलो त्याला.
टकल करायचं.
पा चार पाच वेळा हाका मारला, येतोय परत महाघरी जातोय. पोरगा काय ऐका ना. म्हणलं त्याला थोडासा अभ्यास घ्यावा, शिकवा त्याला काहीतरी. कशाचं काय, दादा आला, दादावर खेळत बसलाय. लयच नाटकं करते ग तू. आणि हा, ही एक सांगायचं राहिलं, ही दुर्गा ना, हा, नको नाटकं करू, त्यांना माहिती सगळ्यांना. ही अभ्यास करत होती ना तेव्हा केच पेन घ्यायची, परत तिला खोड्या करायची, तुळशीला वात लावताना उदबत्ती पण देत नव्हती, वात नव्हती देत. मग ही पंती घावली मला, फ्रीजवरती ठेवली होती, तिला कशी तरी नादी लावली मी. ही दिलं बघा तिला पाणी ओतून, आणि पाणी ओतून दिलं मग तरी पण ते चालू राहिलं. लोकांना जाताना पण ते हातातच घेत होते.
अहो, पाणीच नाही.
हाय थोडं.
लई थोडे.
मग ते तासभर ह्या पंतीला खेळत होते दुर्गा मगाशी. तिला लय नादी लावा लागतं.
ते पाणी.
दुर्गाचं कानातलं कुठे हरवलं का? कानातलं कुठे आहे दुर्गा? तिला माहिती बघा, ती सांगते. ह्या कानातलं कुठे कुठे गेलं? कोणी काढलं? काढलं का हरवलं? हा कानातलं तू बोलून दाखव की. आणि चगली तुला म्हणतात युट्यूब फॅमिली दुर्गा बोलत नाही. दुर्गा बोलते पण तिच्या मनाचा खेळ आहे. मी तिला रात्री लय वेळ बोलायला शिकवत होते, भरपूर बोलत होती बघा. तिच्या मनाला आलं तर ती बोलते.
म्हणत होती की आजी, आत्ता, मम्मा, पप्पा, आई, बाबा जा आपल्याला काही म्हणत होते.
आई, बाबा, आबा करायचे. होय दुर्गा, ए दुर्गा, आत्या म्हण ग, आत्या म्हण.
आज की आई मला लय लाज वाटते.
इकडे बघ, बघू होतं दाखवाय ह्यांना. आत्या म्हण, आत्या, आत्या म्हण, आत्या, आजी. कशाचं काय, ती एकाच नादात असते.
पाणी सांडलं.
काय खरं नाही. पप्पा कुठे आहेत? पप्पा, पप्पाला हाका मार.
पप्पा गेलं.
कसं होतंय पप्पा घरी नाहीत ते? हा
पप्पा नाही.
रड थोडे, रड थोडे. कसं काय, कसे म्हणत होते कर्माना. हा रड, रड थोडे. ऍक्टिंग करून दाखव, <laughs> ऍक्टिंग करून दाखव. हा आता लवकर झोपायचं, जेवण करून, म्हणजे सकाळ जाग येते.
नाही.
आणि मोबाईल एक कुठल्या ह्याचा आहे काळातला काय माहित.
आणि हे का बघ माझं किती मोठं किती मोठं झालंय.
एक एक दिवस गजर वाजतो, एक दिवस नाही वाजत ते अलाराम. वैतागच आहे ह्या मोबाईलचा. मला चार पाच वेळा उठावं लागतं, सारखी झोप मोड होते. मग एकदा जाग आला काय परत झोप लागते, आणि झोप लागली की लगेच एका तासाभरातच एका तासाची झोप लागते. नाही म्हणजे मग सहा सातच वाजतात उठायला.
दुर्गा दुर्गा दुर्गा.
हे आता हिला नाद लय लागलाय. चांगली कसं तर नादी लावून घेतलं होतं, लपवलं होतं, परत तिला दाखवलं कळ काढून. कळकुटी कळकुटीच आहे.
मम्मा.
आता ती कवरच्या कवर पाणी आणणार टेबलवर उभा राहून. भाऊ फोन केला त्यांना ते पोरच एक म्हणते सायकल आणा, महत्वाचं तर बोलायचं लांबच राहिलं, आणि एक म्हणते मोबाईल दे हातात.
गाडी आण.
दुर्गा फोनवर पण बोलून देत नाही.
आणि मी आणि मी म्हणते पप्पा प्रोजेक्ट बघा.
हम्म ते म्हणलं ठेव, परत करतो फोन. हम्म, चला गुड नाईट करा, गुड नाईट.
गुड नाईट नको,
मग काय
म्हणजे कुत्र गुड मॉर्निंग.
हम्म? काय जा की ओमला बोलवू, चल त्याला कोंडूनच घेते, सारखं बाहेर ये जा करतोय.
तो बारा वाजले.
तर चला आता आठ वाजून दहा मिनटं झाल्यात. आता आत्या कधी येतात काय माहिती. येते म्हणल्या, थोडंसं काहीतरी करत होत्या, उशीर लागला यायला. तर चला सगळ्यांना बाय, गुड नाईट.